Yojak Konkan meva. चला आता बघूया काय काय इकडे. आम्हाला काजू घ्यायचे आहे, पहिलं प्रोडक्ट आहे. हां काय नाही, थांबा एक मिनिट. कसं आहे भाऊ?
आणि हा तीनशे नव्वद वाला
चांगले भाव आहे, सातशे ऐंशीला अर्धा आहे.
हा सातशे ऐंशी.
नव्वद वाला
आपण मागच्या वेळेस कुठला घेतला होता?
आपला आहे ना चारशे होता,
हे आपल्याच इथले ना, अरेबियन आहे ते नाही ना?
हाच होता ना? नाही, आपल्या इथले कोकणातले.
नाही.
आपण चारशे वाला घेतला होता.
हा मग ठीक आहे ना.
मग
मग हाच घ्यायचा का आपल्याला तीनशे नव्वद वाला?
हा येऊ ना, आपलं आपलं रेग्युलर जे आहे ते.
कोणता घेता तुम्ही?
हा चारशे.
चारशे का?
मागच्या वेळेस आम्ही चारशे वालाच आणला होता.
हा, मग चारशेवालाच दे एक आम्हाला.
हापूस तीनशे वीस रुपयाला पल्प आहे.
दाखवू का?
कोकम आगाळ पण आहे.
एक साल का ना?
खारा काजू आहे.
आपल्याला
हां बोल ना.
हे भाजीचे हे ना गरम पाण्यात
एकशे चाळीस रुपये आंबावाडी घ्या तिथे.
आमच्या आंबावाडीत अजून जसले तशीच आहे घरी. योजक पापड, पोहा पापड आहे, आवळा, कोंबडी वडे पीठ आहे बघा हे,
ही साखरेवाली ना ताई, आणि ती आंबा पोळी, आंबा पोळी सारखी ती कावडी, ही आहे आंबा पोळी आहे आणि ती जरा जास्त गोड आहे, ती कमी गोड असते.
आंबोळी पीठ, घावणं, भाजणी,
ही जास्त गोड आहे का?
ती जास्त गोड.
आपल्याला म्हटलं
हे मसाले इकडे, हे इकडे मसाले, मच्छी मसाला, गरम मसाला कितीला आहे बघू आपण, ऐंशी रुपयाला आहे. आणि हे एकशे पस्तीस गोड मसाला.
कुठे?
ती छोटी आंबावडी पण होती.
कैरी पण आहे, करवंद, हे बघ करवंदाचं सिरप,
कुळथाचं पीठ पण आहे.
लेमन सिरप
नाही म्हणजे असं मसाला
हा मग
ना का दीदी, हे घ्यायची का?
सत्तर रुपये. पोहा लाडू, पोह्यांचे लाडू. आणि हे काय आहे?
बस नाही
तांदूळ, लाल तांदूळ आहे. हे बघ लाल तांदूळ.
घेतली म्हणजे आहे का नाही?
थालीपीठ भाजणी, हा घे ना, दाखव.
लाल पोहे
लाल पोहे कसे जास्त आहे,
ना ग म्हटलं malvani masale घ्यायचा का नको?
धर.
एक पॉकेट घेऊ ना वापरून बघायला.
आवळा सिरप शंभर रुपयाला आहे, चांगले रेट आहे, जास्त महाग नाही. ओके. फणसाचे घर, फणसाचे हे खाजे गोड असेल हे.
करवंदाचं
ते आपल्याकडे गोडीशेव असते लाल तसं.
मालवणी खाजे. हा हा तसं.
नको मग मसाले, फक्त मालवणी मसाला.
सिरप, लोणचं आहे, कोकणी ठेचा आहे हा, आंबा आणि मिरचीचा ठेचा लोणचं. करवंदवडी
पाण्यात टाकून ठेवायचं ना.
कसं आहे बघू, हे पंचावन्न रुपयाला आहे. आणि इकडे आंबावडी, हापूस आंब्याची वडी आहे, ही एकशे पन्नास रुपयाला आहे. केचप, कोकमचा केचप आहे. आमरस, फणसाची भाजी. हा बोल ना. मार्केटमध्ये स्वस्त आपल्याला उन्हाळा संपला की एक दोन रुपयाला भेटतं. हां, एक दोन चमचा आपल्या याच्यानुसार टाकायचा. हा रसासारखाच येतो. आता याच्यामध्ये तांदूळ, मीठ आणि मेथी आहे.
हां, तांदूळ, मीठ आणि मेथी.
मेथी आणि ह्याच्यात काय आहे?
त्याच्यामध्ये काय आहे? तांदूळ, उडीद डाळ, पोहे, चुरा आणि मेथी आहे.
तांदूळ, उडीद डाळ आहे, पोहे, चुरा, मेथी. हे घे ना मग आंबोळीचं.
चांगलं आहे ते म्हणजे.
आंबोळी.
पल्प मोठमोठे पण ड्रम आहे.
आपल्याला घ्यायचं आहे सिरप कसलं?
करवंदाचा जाम, केसर वेलची सिरप सत्तर रुपये.
अरे
बोल ना बोल ना. फणस पोळी आहे बा, फणसाचं पण आहे.
फणसाची
हापूस आंबा यांना घ्यायचं होतं ना, हा घ्या, हा चांगला असेल बघ.
घेतली त्यांनी ती वाली.
घेतले का?
हम्म.
ते साखरेची असते कशी लागेल ना ती. हे ती हे एकच आहे.
मग त्यांना तीच पाहिजे.
हां ठीक आहे. हे काय आता? मावा बघ ना,
नको, जाऊ दे तेच आहे ना.
शंभर रुपयाला आहे. का बरं?
सालाची काजू आहे हे भाजीसाठी.
हा तो निघून जात असेल ना साल.
हां,
पंच्याहत्तर.
काय घेतलं?
चला घेऊन झालं आमचं सर्व कोकणी मेवा. छान घर एकदम आवरून ठेवलेलं आहे तुषार आणि त्यांचं, तेजश्री त्यांनी सर्वांनी. हँगर आणि ते लावायचे होते, पडदे वगैरे लावायचे होते. सर्व पडदे पडदे नाशिकवरून आणले काय आणि बाकीचे सी एस टीला घेतले आम्ही क्रॉफर्ड मार्केटला. आत्ता शिफ्टिंग केले त्यांनी, खूप पसारा होता, सर्व व्यवस्थित लावून झालं आहे. आणि आता आम्ही आज निघणार आहे परतीच्या प्रवासाला. चला आता झाली आमची ट्रिप, आम्ही निघालो आता नाशिकला जाण्यासाठी. छान वाटलं, तीन चार पाच दिवस थांबलो आम्ही, फिरलो इकडं जरा Alibag, किहीम बीच, एकविरा, खोपोली. गरमीचं वातावरण आहे, उन्हाळा असल्यामुळे जरा गरमीचा इकडं खूप त्रास आहे. फिरण्यासाठी हिवाळ्यामध्येच जरा आले आलेलं तर बरं असतं, म्हणजे कसं जास्त पॉईंट पण कवर करता येतात. आता पुढच्या वेळेस बघू, आलो तर आम्ही जाऊ रायगडला.
इकडे आली का? हा.
आलं आलं
हॅलो.
या मग.
N D studio इकडनं नाही दिसत. हे बघ एन डी फिल्म वर्ल्ड. इथे सगळ्या पिक इथे जोधा अकबरची शूटिंग झाली.
Big boss,
big boss.
Big boss आणि कोण बनेगा करोडपती सगळे सेटअप इथे.
जय विठ्ठल.
किती छान बनवलंय ना, मस्त वाटते समोर ना.
एकविरा लस्सी, थंडगार लस्सी, मस्त मलाई वगैरे टाकलेली आहे.
मलाई.
हम्म.
मस्त आहे, छान आहे.
खोबलिंगेश्वर देवस्थान.
सागाची चौकट आहे पूर्ण. खांबलिंगेश्वर देवस्थान म्हसा.
रानातली भाजी आणली आम्ही. देहगडी विकायला बसलेले होते रस्त्यात, मग घेतली.
तुम्हाला वाटले मागे
काय मग गुड्डी, पार्टी कधी?
ती बारावी पास झाली.
बुधवारी आमची कुठे
गुड्डी जरासं टेन्शन आलं होतं, पण पास झाली गुड्डी. कसाऱ्यात थांबलो आम्ही कॉफी पिण्यासाठी. गरमागरम कॉफी सोबत या लोणावळ्यावरनं घेतलेलं आहे पोंगे, मस्त आहे.
कसारा घाट.
नाही तर दर आहे.
ही आणलेली भाजी बनवली डेगडीची.
ते झाकण
जेवण.
झाकण मी ठेवलेलं काय त्या मांजर ना झाकण नाही ठेवायचं. वर चढून बसत एक मांजर.
इकडे शेत आले आमचे.
हम्म, येडा ना. त्याच्यावर बस, इकडेच थोडं.
ज्याच्यासाठी केला होता प्लॅन तोच नाही आला मुंबईत.
कशी लागते भाजी?
जाऊ नंतर एकदम भारी.
पावसाळ्यात जाऊ, लय गरमी असेल हाय ना?
ते मला
इकडे डिस्कशन चालू आहे, कसं होतं बा, गरमी होती का कसं?
डेंजर,
ए पुढे धर ना चपाती.
खतरनाक गरमी.
मग नेक्स्ट टाइम जायला.
खतरनाक करणार.
पावसाळ्यातच जावं.
हम्म, ठीक आहे, चला जेवतो आता.
हम्म.
Good night, bye bye.